उद्धव ठाकरेच्या शिवसेनेनं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतात, ज्याला आपण लोकल बॉडीज इलेक्शन असं म्हणतो, त्या एकट्याने लढवायचे ठरवलं. याचाच अर्थ कुठेतरी त्यांनी महाविकास आघाडीपासून फारकत घेतलेली आहे. त्यांनी congress ला आणि एनसीपीला रामराम ठोकलेला आहे. या त्यांच्या निर्णयानंतर खूप चलबिचल झाली पॉलिटिकल सर्कलमध्ये. Sanjay Raut जाऊन sharad pawar आंना भेटून आले. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट जाणवते की आता खरी उद्धव ठाकरेंची अग्निपरीक्षा सुरू झालेली आहे. यानंतर ते कसं पॉलिटिक्स खेळतात याच्याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. आपण याच डायनामिक्सला थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. आपल्याला माहिती आहे की कितीतरी वर्ष शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी एकत्र होते. हिंदुत्वाचा नारा देत त्यांनी पॉलिटिक्स केलं, पण आता तसं राहिलेलं नाहीये. त्यांनी फारकत घेतली, त्यानंतर congress बरोबर शिवसेना गेली. पण रिसेंटली झालेल्या विधानसभा निवडणुकीत असं दिसून आलं की congress बरोबर जाणं हे उद्धव ठाकरेंनी जास्त रुचलं नाही, त्याचा त्यांना फायदा न होता उलट तोटाच झाला. कारण आपल्याला एक गोष्ट जाणवली याच्यात की शिवसेनेची काही प्रमाणात मतं congress ला ट्रान्सफर झालीत, पण congress ची मतं मात्र उद्धव ठाकरेंना ट्रान्सफर झाली नाहीत. आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जी गळती लागलेली आहे, जे नेते उठून शिंदेकडे जातात ते तसेच आहेत, त्याच्यात काही बदल झालेला नाहीये. आता रिसेंटली पण न्यूज होता की कितीतरी पदाधिकारी उद्धव ठाकरेंकडून उठून परत शिंदेकडे गेलेले आहेत. हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि मला असं वाटतं पर्सनली एक पॉलिटिकल अनालिस्ट म्हणून की याच गोष्टींना आळा घालण्यासाठी, हा ट्रेंड थांबवण्यासाठी आणि आपली इमेज क्लीन करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी परत एकदा congress ला सोडायचा निर्णय घेतलाय. पण आता congress ला सोडल्यानंतर त्यांना बीजेपीकडे जाणं जमणार नाही, कारण ऑलरेडी ती स्पेस तिथली शिंदेंनी घेतलेली आहे. त्यामुळे आता एकटं लढणं हा एकमेव पर्याय आहे. आता आतापर्यंत शिवसेना सगळ्या निवडणुका युती आघाडीमध्येच लढलेली आहे. एक बीएमसीची निवडणूक त्यांनी स्वतः लढली, पण शेवटी ज्यावेळी सत्ता स्थापनेची वेळ आली त्यावेळेस मात्र ते परत भाजप बरोबर जाऊन एकत्र बसले. त्यामुळे येणारी निवडणूक अवघड असणार आहे. याला 2-3 मेन कारण आहेत. एक म्हणजे पक्ष फुटलेला आहे, जे वरचे नेते होते ते बऱ्यापैकी पक्षाला सोडून गेलेले आहेत. Uddhav Thackeray कॉन्स्टंटली सांगतात की खालचा जो शिवसैनिक आहे, कट्टर शिवसैनिक आहे, तो आमच्या बरोबरच आहे, पण तसं विधानसभा निवडणुकीत तरी दिसून आलं नाही. बऱ्यापैकी फळी तिथली देखील फुटलेली आहे. त्यामुळे आता प्रश्न असा आहे की एकटं लढण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे, पण त्या निर्णयाला ते कसे सामोरे जातात आणि हे राजकारण पुढे कसं करतात. तुम्ही समजून घ्या की महाराष्ट्रात 5 ते 6 मोठे पॉलिटिकल पक्ष आहेत, त्यातल्या दोघा तिघांबरोबर ते ऑलरेडी राहिलेले आहेत. आता राहिला मनसे, मनसेवर तर ते जाणार नाहीत, आता सध्याचं चित्र तर तसंच आहे. आता जर एकटं राहण्याचा हा निर्णय जर त्यांचा फसला तर याच्यानंतर काय पॉलिटिकल ऑप्शन्स ओपन राहतात हे बघणं खूपच इंटरेस्टिंग असेल. उद्धव ठाकरेंसाठी हे do or die situation का आहे, तर याचं एकमेव कारण हेच आहे की हे जर असं झालं, त्यांना जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत यश आलं तर चित्र वेगळं असेल, पण तसं झालं नाही तर uddhav thakare पुढे जाऊन काय करणार? म्हणूनच ही त्यांची अग्निपरीक्षा आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.